नमस्कार, आज आपण अ, शिर्ला या गावामध्ये आलो आहे. शिर्ला या गावामध्ये हळद काढणी चालू आहे. शिर्ला या गावातील प्रगतशील शेतकरी श्री बालाजीराव कटके यांच्या शेतामध्ये आलो आहे. बालाजीराव, तुमचं पूर्ण नाव सांगा.
बालाजी बबन कटके, राहणार शिर्ला, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
Mobile number?
शहात्तर वीस छप्पन अठरा अडतीस.
बालाजी भाऊ, तुम्ही तुमची पूर्ण हळद किती आहे?
अं, एक एकर आहे.
एक एकर हळद आहे. एका एकर हळद सुरुवातीला तुम्ही काय टाकलंय हळदीला?
याला महालाभ अं, टाकले, पोटॅश अं, आणि डा हा किरण.
महालाभ ग्रॅन्युल टाकले. बरं बरं.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही ठिबकनं
अं, महालाभ सोडलेला आहे. हो हो.
महालाभ ठिबकनं सोडलेलं आहे. बरं, महालाभ सोडल्यामुळे हळदीमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
हम्म, महालाभ सोडल्यामुळं कांडी पोकली, कांडीची साईज वाढली.
कांडी कांडी दाखवा, कांडी पोकली, कांडी दाखवा.
हे
कांडाची कांडीची साईज बघू शकता तुम्ही.
साईज वाढली. हम्म.
बरं, आणखीन काय फरक वाटला महालाभमुळे?
हा, पुन्हा सड नाही लागली.
बरं, हळदीला सड नाही लागली,
हा. हा, पुन्हा संख्या वाढली आहे. काय हा आणि हं.
हळदीची संख्या वाढली. बरं बरं. त्यानंतर आपण हळदीचं महत्वाचं म्हणजे हळदीमधलं जे कुरकुमीन असते, तर हे तुम्ही कुरकुमीन बघू शकता. हा, हे कुरकुमीन बघू शकता तुम्ही. हे कुरकुमीननुसार तुमचे हळदीचे रेट ठरवले जातात. हा, बरं, तुम्हाला एका एकरमध्ये किती उत्पन्न अपेक्षित आहे, किती होईल अंदाजा?
अं, चाळीस होईन.
चाळीस क्विंटल.
हो, चाळीस.
बरं, आपल्यासोबत त्याच्यानंतर आपल्यासोबत ते ट्रॅक्टर ट्रॅक्टरवाले सुद्धा येतं. भाऊ, तुम्ही आतापर्यंत किती हळद काढली?
वीस एकर काढली आतापर्यंत.
वीस एकर काढली. या वीस एकर मध्ये आणि या एका एकर मध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
काय नाही, पण म्हणजे फणीची जी कांड्याची संख्या आहे ती जास्त आहे आणि लांबी बी जास्त आहे आणि माल जरा ठोकर आहे.
हा, बर, माल ठोकर आहे, कांडीची साईज चांगली आहे आणि माल जास्त आहे.
हा. हम्म. माल जास्त.
बरं बरं. बाकी हळदीपेक्षा याला उत्पन्न वाढेल अशी वाटते तुम्हाला?
नक्कीच शंभर टक्के.
शंभर टक्के वाढते. बरं बरं. आपल्यासोबत हळद काढणारे मजूर सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. भाऊ नमस्कार. अं, तुम्ही आतापर्यंत किती हळदी काढल्या?
वीस एकर काढली.
वीस एकर काढली. त्या वीस एकर मध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला हळदीमध्ये?
लय फरक वाटतोय.
काय फरक वाटतो? लय म्हणजे काय?
कांडी ठोकर आहे आणि माल बी फणी मात्र म्हणजे फणीची
बर,
फणीची संख्या मोठी आहे, फणी मोठी.
संख्या मोठी हा.
फणीची संख्या मोठी आहे आणि माल पण भरपूर आहे. बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.